नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, कांदा पिकासाठी आपल्याला 35 ते 40 दिवसाच्या दरम्यान कोणते व्यवस्थापन केलं पाहिजे त्यासाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहोत. तर मित्रांनो, अशा अवस्थेमध्ये आपल्या कांदा पिकाच्या मानींची संख्या जाड होण्यासाठी मदत होण्यासाठी आपल्याला जी काही फवारणी करायची आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये आपल्याला करपाजन्य रोग तसेच थ्रिप्स, मावा, तुडतुडे यासाठी पण जी काही फवारणी घ्यायची आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. मित्रांनो, अशा अवस्थेमध्ये आपल्याला नेटिव्ह घ्यायचं मित्रांनो 100 ग्रॅम, त्याच्यामध्ये आपण घेऊ शकता सोलोमन 250 ml. तर मानांची संख्या जाड होण्यासाठी आपल्याला 05234 खूप मदत करते मित्रांनो. तुम्ही 60-20 घेऊ शकता, आपण 05234 घेणार आहोत मित्रांनो, जेणेकरून आपल्या शेंडा स्टॉप होऊन जे काही रसायन आहे ते मानांच्या मध्ये उतरल, त्यामुळे आपल्याला माना फुगवण्यासाठी खूप मदत होते. आणि आपल्याला शेंड्याची पाने जर पिवळे दिसत असेल तर नेटिव्ह हे सिस्टमॅटिक प्लस कॉन्टॅक्ट फंगिसाईड असल्यामुळे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला कमी दिसून येईल. त्याच्यामुळे आपल्याला या फवारणीची खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे मित्रांनो. जर आपल्या कमी प्रमाणात जर थ्रिप दिसत असेल तर आपण पॉलिट्रिन घेऊ शकतात, जर जास्त प्रमाणात असेल तर आपण सोलोमन घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही फवारणी घेणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्या कांदा पीक हे निरोगी राहील. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.